नमस्कार मित्रांनो, आम्ही निघालो आहे फॅमिली टूरमध्ये ह्यावेळेस मुरुड जंजिरा आणि रायगड किल्ल्यावर. आम्ही सध्या जात आहोत अ, ताम्हिणी घाटातून. पुण्यातील मुळशी ते रायगडमधील माणगाव या गावांना जोडणारा हा सह्याद्रीच्या डोंगर रांगांमध्ये वळणाचा घाटाचा रस्ता आहे, तो म्हणजे ताम्हिणी घाट. याचे सौंदर्य खरं तर पाहायचे म्हणजे पावसाळ्यामध्ये फार खुललेले असते. ठिकठिकाणी धबधबे, ठिकठिकाणी वाहणारे ओहोळ यांनी हा परिसर अ, स सजलेला आ- असतो. बरीच लोकं तर फक्त ह्या घाटामध्ये एन्जॉय करण्यासाठी आणि फिरण्यासाठी येतात. इथले टर्न्स आणि इथले जे शार्प टर्न्स आहेत ते पण फार सुंदर आहेत. इथे लोक येऊन एन्जॉय करतात, मौज मजा करतात. हे बघा, पुढील माहिती आता सकाळी तुम्हाला पुष्कर देईल.
अब अब हम आ गए हैं कोकण में, तो आप इस सी को देख सकते हैं, ये कैसा है. आप देखिए, ये बहुत बड़ा है, मुझे बहुत पसंद आया ये. देखिए इधर व्यू कैसा है कोकण में, पूरा फॉग है और नदी धीरे धीरे बह रही है. आप पूरा व्यू देख सकते हो, उधर बोट्स है, हाउसेस है और पहाड़ियाँ भी, बहुत कुछ है उधर देखने के लिए. और ये
ये सूरज भी अभी उग चुका है. और ये ये एक ब्रिज है और ये ब्रिज और इधर एक गांव भी है छोटा सा, वो वो गांव को भी हम लोग जूम करके थोड़ा सा देख सकते हैं.
बहुत अच्छा लग रहा है क्योंकि ये सुबह सुबह का वक्त है, इसलिए बहुत अच्छा लग रहा है. वो रहा
क्या खूबसूरत गांव है, क्या खूबसूरत गांव है.
वो गांव इतना भी नहीं हो, मतलब एक दो दस ग्यारह.
सूरज की उगते सूरज की किरणें घरों में जा रही है. एक सुंदर सा पहाड़, ये फॉग,
मुझे सबसे पसंद तो ये सी आई.
ये सी और ये चलती, यहाँ पे चलती हुई ठंडी हवा,
<laughs>
ठंडी हवा है, बहुत ही खूबसूरत. और ये ऐसे नज़ारे देखते रहेंगे.
तो फिर हम अब हम अब हम बाद में जाएंगे हम एक किले को,
मुरुड जंजिरा.
मुरुड, मुझे नाम नहीं आता वो.
ओके ठीक है, स्टार्ट.
आप आ गए? हाय. तो अब हम आ गए हैं मुरुड जंजिरा के उधर, वो देखिए उधर है वो. और हम ये पानी के बोट से जाने वाले हैं और उधर से लेके उधर.
उधर
और इस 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 किले की एक खासियत है कि
खासियत है, ये ये पानी पे है, पानी पे है.
पानी पे है और इसको इस पर जाने के लिए डायरेक्टली बोट से जाना पड़ता है.
हाँ,
अब हम जाने वाले हैं टिकट लेने के, और फिर वो हमारे आधे आधे
है आधे बाकी वाले आने वाले हैं अब।
हाँ, तो फिर
हम हम जाते हैं।
ये नदी देखिए आप कितनी ब्यूटीफुल है।
खूब खूबसूरत है। आप देख रहे हो कितने सारी जंजीरा पे जा रही है बोट्स।
ये ये यहाँ पे ढेर सारी बोट्स है, ये बोट से ही किले के अंदर जाना पड़ता है। और एक देखिए यहाँ पे एक बोट चल रही है हवा के ऊपर चलने वाली। तो ये ये बोट्स ये बोट भी चलती है। ऐसी यहाँ पे ढेरों बोट्स है और उस बोट्स के ऊपर ही हम बैठ के ये ये बोट्स में बैठ के ही हमें जाना पड़ता है।
आधे बोट तो कोई भी नहीं है,
हम सुबह सुबह यहाँ पे आ चुके हैं।
बट आधे आप वो देख सकते हैं, वो बहुत वो बोट चला रहे हैं। तो आपने अब ये देख लिया, तो अब मेरा भाई इसकी इंस्ट्रक्शन बताएगा, तो इधर आ जाए।
ये किले को अब तक काफ़ी लोगों ने जीतने की कोशिश की, लेकिन कोई जीत नहीं पाया, क्योंकि यहाँ पे जाना ही मुश्किल
उसकी और एक खासियत है क्योंकि उसकी है पर वो जीत नहीं पाए।
शिवाजी महाराज ने भी कोशिश की थी ना,
हाँ क्योंकि जाना ही मुश्किल है, तो मुश्किल था। तो ये किला बहुत प्यारा किला है और बड़ा।
और ये बहुत बड़ा भी है।
ये देखो अभी ये एक एक स्कूल की एक स्कूल की एक ट्रिप है।
ये इसको एक स्कूल की ट्रिप जा रही है
ये बच्चे बैठ गए, जा रही है। कितने, एक दो तीन बहुत है, पाँच पचास,
बड़े भी उसमें।
बड़े छोटे सब है। ये जा रहे देखो। और ये ये सिस्टम क्या है मालूम है क्या?
और
ये ये हवा के ऊपर फ्लोट कर रही है ये जहाज।
और बा, बाद में
हाँ, वो
हाँ,
मोटर की मिलती है।
कपड़े की वजह से ना,
क्योंकि देखो अभी उसको कोई ढकेल भी नहीं रहा है, हवा जो है, हवा उसको उस तरफ लेके जा रही है।
पहले हवा पहले हवा की रहती है, फिर वो आगे मोटर वाले बोट को दे देते वो
सिर्फ वो अंकल
अच्छा, ये बहुत प्यारा किला है।
इंसान।
तो हम जाने के बोट में जब बैठेंगे तो एक पूरा लंबा वीडियो बनाएंगे। हम्म
हाँ, बट मुझे मैं ऐसे मैं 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 अरे छोड़ो,
अब देखते हैं बाद में, बाय।
हाँ
मैंने मैंने क्या ऐसे बेड में बैठा नहीं हूँ, एकदम नीचे, और समुंदर को हम हाथ भी लगा सकते हैं।
नहीं, लेकिन that is very dangerous,
हाँ मुझे पता है, बट
आदमी मर भी सकता है
वो तो मुझे पता ही है, बट ऐसे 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 जो शिप्स है ना, ऐसे शिप्स में मैं बैठा नहीं कोई। ये फर्स्ट टाइम है मेरा कि मैं ऐसे शिप में बैठा हूँ। तो फिर अब हम अगली अगली टाइम में मिलेंगे। तो
शिप के अंदर।
अब अब शिप के अंदर मिलेंगे, बाय।
सर मोबाइल संभालो जरा, बैलेंस वाला बोट है, किले में जाके फोटो सेल्फी निकालो सर।
ये बोल रहे कि अभी फोटो नहीं निकाल सकते, फिर फोर्ट पे मिलते हैं, बाय।
देखिए
और यही वो जगह है जहाँ से ये खूबसूरत मुरुड जंजिरा किले का ये ये सुंदर सा दृश्य हमें दिखाई देता है। समुंदर के बीच बना हुआ अभेद्य भक्कम और कभी किसी से ना हारने हारा जाने वाला ये किला मुरुड जंजिरा। समंदर की लहराती हुई लहरें और उसमें शांत बैठा हुआ ये मुरुड जंजिरा का
पप्पा, या या पाण्यात मासे राहतात।
सर दोन फुल दो ना,
किला सिर्फ देखते रहे ऐसा ही लगते रहता है।
हम दो हम
द्यायचा, देऊन जायचा. आतमध्ये उतरल्यानंतर अगोदर आपल्याला एक समाधी पाहायला भेटेल, मजार. जसं आपल्या मुंबईला हाजी अली हाजी मलंग आहे ना, तसंच जंजिरा किल्ल्यातली समाधी आहे. त्यांचं नाव आहे पाच पीर. किल्ला बनायच्या आधी ते एक टापू होता, आयलंड होतं. ज्या राज्यांनी किल्ला बनवला त्या राज्याचं नाव आहे सिद्धी जोहर. आणि सिद्धी नावाच्या आपल्या भारतामध्ये दोन राज्य होऊन गेले. महाराजांच्या काळात होते, ज्यांनी पन्हाळगडवर बेरा टाकलेला ते मुघल होते. हे जे सिद्धी होते आफ्रिकन होते आणि आफ्रिकन आपल्या महाराजांच्या साडेपाचशे वर्ष अगोदर आलेले. भारतात कशामुळे आले? व्यापारसाठी. लोंग इलायची, गरम मसाला ना, स्पाइस, स्पाइसच्या बिझनेससाठी ते यायचे. जेव्हा कधी यायचे परत जाता वेळी त्या समाधीवर चादर चढून परत जायचे. एक वेळी समुद्रामध्ये तुफान झाला, समुद्र आज आपला तिरंगा लागते ना छव्वीस जानेवारी पंधरा ऑगस्टला, स्वातंत्र्याच्या आधी तिथे सिद्धी लोकांचा झेंडा लावायचे, जे हिरव्या रंगाचा झेंडा असायचा, ज्याच्यामध्ये एक शेरचा सिम्बॉल असायचा. वर जायचा उद्देश काय, एकशे पंचवीस पायऱ्या चढून पंचेचाळीस मिनिटामध्ये संपूर्ण किल्ला फिरायला होत नाहीये. वर गेल्यानंतर आपल्याला संपूर्ण किल्ला पाहायला भेटणार, किल्ल्यातला साईड व्ह्यू, समुद्राचा व्ह्यू पाहायला भेटतो. त्याच पायरीने आपण खाली आले ते उजव्या हाताला काले दगडांची मोठीशी एक इमारत पाहायला भेटेल. तिथे काय होतं, राज्याचा राज दरबार मीटिंग फंक्शनसाठी सिंहासनची जागा असते ना, जी त्यावेळी सात मजली बांधलेली होती, सध्या तुटून साडेतीन मजली राहिलेली आहे. तीनच्या पुढे आल्यानंतर किल्ल्यातला दोन नंबर तलाव पाहायला भेटेल. त्या तलावाचं नाव दिला होता चेरेखानी तलाव आणि त्याची खोल किती आहे, चाळीस फूट. तीनच्याच बाजूला एक पांढरे कलरची इमारत पाहायला भेटेल, जी किल्ल्यातली मशीद आहे सर. कारण त्यावेळी किल्ल्यामध्ये साडेपाचशे घर होते, दोन समाजाचे लोक राहत होते, मुस्लिम समाज आणि कोळी. कोळी म्हणजे कोणते, समुद्रामध्ये मासे मारणारे फिशरमॅन, म्हणजे संपूर्णपणे आतमध्ये गाव होता. राजांनी यांच्या सुविधासाठी आतमध्ये मंदिर, मशीद, मार्केट, स्कूल सर्व सुविधा ठेवलेली होती. मशीदच्या वरच्या भागात आपण पाहणार तुटलेले भिंती आहेत. तिथे गणपतीचा मंदिर होता. मंदिर कुठे गेला, ज्यावेळी किल्ला खाली झाला एकोणीसशे बहात्तर सेव्हन्टी टू ला किल्ला खाली झालाय. जाता वेळी इकडच्या लोकांनी इकडची मूर्ती काढली, आपल्या बरोबर नेली. जिथून आता आपण तिकीट काढून आले ना राजपुरी गाव, तिथे तिची स्थापना केली. तीनच्या पुढे आल्यानंतर एक गेट आणखीन पाहायला भेटेल, जे पूर्वीचा आहे त्यावेळीचा. गेटला नाव दिला होता दरबारी गेट. दरबारी गेट का म्हणतात, चोवीस तास तो बंद असायचा, फक्त राजासाठी उघडायचे. राजाचे कुठले पाहुणे किंवा मंत्री वगैरे आले तर गेटच्या मध्ये एक लहान खिडकी दिलेली आहे, याला म्हणतात दिंडी गेट.
मम्मी मला भेटत.
त्या लोकांना तिथून घ्यायचे, राजा तिथून येणार नाही, कारण मान वाकली त्याचा अपमान होणार. ते राजासाठी संपूर्ण गेट उघडायचे, नाहीतर बंद असायचा. आता आपल्याला हा गेट उघडा भेटणार आहे सर, कारण लोकशाही हुकूमत आहे, आपण सर्व राज्य समान आहे, आपल्यासाठी तो उघडा आहे. परत येत्या वेळी मेन गेटवर एक चित्र पाहायला भेटेल, एक शेर आणि सहा हत्ती. जसं आपल्या पैशांवर तिन्ही मूर्ती पार्लमेंट गांधीजी असतं, किल्ल्यांच्या पैशांवर छापा असायचा एक शेर सहा हत्ती, याला म्हणतात राजमुद्र. हे पैसे ते बाजारसाठी नाही, फक्त गेटपास म्हणून वापर करायचे. म्हणजे किल्ल्यातला कुठला माणूस बाहेर जायचा असला, जाता वेळी त्याला गेटपास द्यायचे, परत येत्या वेळी चेक करून आत घ्यायचे. तर त्याच्याकडे ते पैसे असले ते किल्ल्यातला माणूस, नाहीतर मेन गेटवर ठार करायचे. आता कोणाला भियायची गरज नाही वहिनी, कोणी मारणार नाही, कारण आपण यावेळी भारतातले राजा, आपण तिकीट काढून आलेत ना सर. आणि बॉस आपण पाहिला असेल किंवा ऐकला असेल, पुण्या शनिवार वाड्यातून परबतीसाठी एक वाट निघाली, जमीनच्या खालना अंडरग्राऊंड टनल, ज्याला मराठीमध्ये म्हणतात भुयार मार्ग. तसंच जंजिरा किल्ल्यावरनं समोरच्या गावासाठी एक वाट निघाली, जी समुद्राच्या खालना निघालेली वाट आहे. किल्ला आणि गावाच्या मध्ये खोल किती आहे समुद्राचा, चाळीस ते पन्नास फूट खोल आहे सर.
तर पन्नास फूट खालना एक वाट निघाली जी गावामध्ये निघते आणि गावामध्ये कुठे निघते? समोर पाहते नारळाच्या झाडाखाली मोठा गेट दिसते, काळ्या दगडांचा, पांढऱ्या कलरचे दोन लहान मिनार आहेत. ही वाट इथे निघते. याची गरज का वाटली? कुठलाही शत्रू किल्ल्याला घेरं टाकलं ते राजाने त्याची प्रजा कुठे जाणार यांच्या सुविधासाठी इमर्जन्सी एक्झिट म्हणून ही वाट निघाली, भुयार मार्ग. आणि जसं मी आपल्याला अगोदर सांगितलं की किल्ला शेवटपर्यंत अजिंक्य राहिला, कोणी जिंकला नाही. आपण पण इतिहासमध्ये वाचला असेल की जंजिरा किल्ला अजिंक्य किल्ला आहे सर. याचे महत्वाचे तीन कारण आहेत सर. सर्वात अगोदर आपल्या बोटीपासून सुरुवात होते. हे पहा, आपण किल्ल्याचे किती जवळ आलेले, याचा गेट कुठे दिसत नाहीये. जोपर्यंत आपली बोट गेटच्या समोर जात नाही याचा गेट दिसणार नाही. दुसरा महत्वाचा कारण मी आपल्याला सांगितलं की बाहेर समुद्र आहे, खारट पाणी, आतमध्ये गोड पाणी. तिसरा कारण मी म्हणतो म्हणून नाही, आपल्या डोळ्याने सुद्धा पहा की आजचा इंजिनियर कुठलाही बिल्डिंग किंवा घर बांधून दे, सत्तर ऐंशी वर्षामध्ये कोसळणार सर. साडे नऊशे वर्ष झाले समुद्राच्या मध्ये, समुद्राची लाटी मारून मारून पायाचे डगर झिजले, जॉईंटने आपली जागा सोडलेली नाहीये. जॉईंटमध्ये त्यावेळी कुठला अंबुजा सिमेंट नव्हता दादा, जॉईंटमध्ये कुठला मटेरियल आहे? समुद्राची रेत आहे, ज्याला आपण बाळू म्हणतात. तसं
अभी हम पहुंच चुके हैं मुरुड जंजीरा किले में और ये है मुरुड जंजीरे किले का सुप्रसिद्ध मेन गेट. ये गेट ऐसा है कि ये किसी भी साइड से ये गेट दिखाई नहीं देता है. हम जब यहाँ पहुंच जाते हैं तभी ये किला, यह गेट हमें दिखाई देता है. तो शत्रु चाहे किधर से भी आए, उन्हें सबसे पहले ये समझना पड़ता था कि ये गे-, ये किले का गेट किधर है. अभी हम उतर रहे हैं, अ, बोट से नीचे और जाएंगे इस जंगी दरवाजे के अंदर से. तो चलिए देखिए पहले ये दरवाज़ा कितना बुलंद और कितना खूबसूरत है. ये हमेशा बारह महीने समंदर के लहराती हुई, अ, लहरों से, अ, मुकाबला करते रहता है और फिर भी अभेद यहाँ पे खड़ा हुआ है.
सव्वा अकराला बोट निघणार आहे दादा.
जाऊ का मी?
हा.
मोठी तोफ हीच ह्याच तोफ बद्दल सांगितलं होतं का? ती सगळ्यात मोठी तोफ आहे, पंच फाईव्ह मेटल. हे पुष्कर किती मोठी दाखव, तू उभा राहून दाखव, तू उभा राहिल्यावर केवढं दिसतं बघ ना. डायमीटर किती बघ. ओ व्हिडिओ बन रहा है भाई.
आणि तो जाळायचे कसे
आता बोलू का बाबा काहीतरी? बोलू का?
पप्पा किती पॉवर किती पॉवर लागत झाले पप्पांना उचलायला.
हा बोलू आता.
देखा आपने कितना उत्साही करे इंसान बैठ बोट पे बैठने का. अब
चलो अब मैं इसको उठा के दिखाता हूँ. एक काढायला लगत चला. हे काय?
इकडं तलाव आहे, चला.
आणि हा
It is all one. एक एकच आहे ते.
हे पिवणे देते. मछली मछली वन हंड्रेड इलेवन. चला तिकडे वरती वरती.
नाही नाही, मग इथं राहत होते.
आणि हा आहे आपला ऐतिहासिक महत्त्व असणारा शिवाजी महाराजांनी बांधलेला धुक्याच्या दाट धुक्यांमध्ये थोडासा दिसणारा किल्ला पदमदुर्ग. याची निर्मिती शिवाजी महाराजांनी केली होती. बघा, तुम्हाला आता थोडा थोडा तो दिसत असेल. हा समुद्राच्या पलीकडे बेटावरती हा किल्ला आपण जंजिऱ्याच्या किल्ल्यावरून बघू शकतो. ते बघा दिसतोय. हा आहे पद्मदुर्ग. शिवाजी महाराजांनी जंजिरा किल्ल्यावरील सिद्दीला कंट्रोलमध्ये ठेवण्यासाठी, त्याच्यावर वचक ठेवण्यासाठी ह्या किल्ल्याची निर्मिती केली होती. शिवाजी महाराजांचा हा किल्ला होता.
आपण आलो आता किल्ल्याच्या मागील बाजूला. मागील बाजूनी आपण बघितलं तर तिथे सर्व बाजूंनी दूरपर्यंत पसरलेला समुद्र आपल्याला दिसतो. एका बाजूनी किल्ला आहे आणि बाकीच्या तिन्ही दिशांनी समुद्र आहे. सम ही किल्ल्याची मागील बाजू, हे किल्ल्याची तटबंदी, हा हा टॉपवरतून दिसणारा किल्ल्याचा दृश्य. याच्यामध्ये बघा ते तळे पण आहे आणि ती किल्ल्याला चारी बाजूने असणारी तटबंदी, फार सुंदर तटबंदी इथे. आणि हे इथे भग्न परिस्थितीत असलेला हा किल्ला, इथे राजदरबार भरायचा. आणि बघा समुद्रामध्ये बोटीही दिसत आहे. चारी बाजूंनी तटबंदी, तटबंदीतून सैनिकांना नजर ठेवता यायची. आणि समुद्राच्या मधोमध दिस बसलेला हा किल्ला. बरेच पर्यटकही इथे येत असतात आणि पर्यटकांचा हा विशेष आवडीचा किल्ला आहे, कारण की याची याचं कन्स्ट्रक्शन, याची बांधणीच अशी आहे की हा पर्यटकांना फार फार आवडतो. आपण आता किल्ल्यावरील सर्वात उंच ठिकाणावर आलेलो आहोत आणि इथेच तो सिद्धीचा तो झेंडा इथं फडकवला जायचा आणि तो दुरून तो झेंडा दिसायचा. त्याच्यामध्ये काय तो वाघाचं का सिंहाचं एक चित्र असायचं. तो त्याचा झेंड्याची जागा. हे ते पाणी, पाण्याचा तळ. किल्ल्याला बाहेर कितीही तटबंदी बसली तरी बारा महिने पुरेल इतके पाणी इथे नेहमी उपलब्ध असायचे. बाहेरून पाणी घ्यायची गरज पडायची नाही.
पप्पा, हे काय सांगा ना.
आपण आता पुढच्या व्हिडिओमध्ये रायगडची सफरी बघणार आहोत.
हे मला इथं किल्ला इथं ना बाळा.
तुम्ही आम्हाला जुडलेले.